अनन्त कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय श्रीराम समर्थ अठ्ठावीस नोव्हेंबर भगवंतास पाहण्यास स्वांतर शुद्ध करावे अंत्यमतिस्सा गती असे एक वचन आहे जन्माचे खरे कारण शोधून पाहिले तर हेच आढळेल की वासनेमुळे जन्माच्या फेऱ्यात आपण सापडलो जन्माच्या पाठीमागे मरण हे ठेवलेलेच असते जन्म मरणाचा ओघ सतत चाललेला आहे वासना आधी का जन्मआधी या वादात पडणे म्हणजे बीज आधी का झाड आधी यासारख्या जगाच्या अंतापर्यंत कधी न सुटणाऱ्या प्रश्नाबद्दल काथ्याकूट करणे होय आपल्याला नडते कुठे ते पहावे विषयातच आम्ही गुंतून राहतो ते सोडावे असत्यातूनच सत्य कसे जाणता येईल ते पहावे इथून कुणीतरी गेले असे सावलीवरून आपण म्हणतो त्याप्रमाणे ही जगत रूप सावलीच आहे तिला असणारे खऱ्याचे अधिष्ठान जो ईश्वर त्याला आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया आपल्या डोळ्यांवर विषयाची धुंदी असल्यामुळे सर्व ठिकाणी भरलेला भगवंत आपल्याला नाही पाहता येत त्याला पाहण्यासाठी दृष्टी निराळी करावी लागते आपण आपले अंतरंग साफ केले तर तशी दृष्टी येते आपण कोणा स्त्रीकडे पाहू लागलो तर आपली जशी वृत्ती असेल तशी ती दिसते कामी असेल त्याला ती तशी दिसू लागेल आणि सात्विक असेल त्याला ती मातुश्रीच दिसू लागेल म्हणून काय की जोपर्यंत आपले अंतकरण शुद्ध नाही तोपर्यंत आपल्याला सर्वत्र भगवंत दिसणार नाही भगवंत सर्व ठिकाणी पाहताना तो आपल्यातही आहे हे पाहिले पाहिजे जोपर्यंत भगवंत आपल्यात आहे हे दिसून येत नाही तोपर्यंत तो इतरात असलेला आपल्याला दिसणार नाही म्हणून भगवंत सदा सर्व काळ आपल्यात आहे हे पाहू लागले पाहिजे सद्गुरु सांगेल तसे वागावे त्यामुळे आपला अभिमान नाहीसा होतो संतांचा थोडासा कटाक्ष जो कर्म मार्गावर आहे तो याच की कर्म करण्याने अभिमान येतो आणि त्या उलट गुरु आज्ञेत वागल्याने तोच अभिमान नाहीसा होतो इथे अशी शंका वाटेल की गुरु तरी नामस्मरण करायलाच सांगतात म्हणजे कर्म आहेच ना वैद्याने एका रोग्याला सांगितले की तू काही खाऊ नकोस त्याला वैद्याने औषधाच्या तीन पुड्या दिल्या आणि या तीन वेळा घे म्हणून सांगितले त्यावर तो रोगी म्हणाला तुम्ही काही खाऊ नका म्हणता आणि या पुड्या घ्या म्हणून सांगता हे कसे त्यावर वैद्याने सांगितले की पूर्वी जे अजीर्ण झाले आहे त्याचा नाश करण्यासाठी या पुढ्या उपयोगी आहेत त्याप्रमाणे गुरु आपल्याला नामस्मरण करायला सांगतात ते पूर्वीचा विषयाचा अनुभव नष्ट करण्यासाठी जो आपली विषय वासना कमी करून आपल्यामध्ये नामाचे प्रेम उत्पन्न करील तोच खरा सद्गुरू होय आजचे बोधवाक्य प्रपंच व परमार्थ यांचा छत्तीसाचा आकडा पाहून संतांनी तडजोड करण्याचा प्रयत्न केला नामस्मरण करीत करीत प्रपंच करा हीच ती तडजोड जानकी जीवन स्मरण जय राम नमस्कार मराठी आणि हिंदीतून रोजची श्री महाराजांची प्रवचने आपण ऐकत आहातच परंतु कृपया चॅनलला भेट द्या आणि प्लेलिस्ट बघा मराठी अथवा हिंदी प्रवचने आपण आपल्या सुविधेप्रमाणे सुद्धा ऐकू शकता मी परत एकदा आपणाला विनंती करतो की चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा लाईक करा कमेंट्स द्या बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका धन्यवाद जय जय श्रीराम